नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, शेळ्या चारायला आणलेल्या आहेत. आता चारणं चालू आहे आपल्या. आता दिवसेंदिवस एक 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 रान मोकळे होत चाललेले आहेत आणि शिराळाचं शेळ्या पण चांगल्या चारतायत. बघू शकता तुम्ही आता हरभऱ्याच्या रानामध्ये घाटी बेसून खातायत शेळ्या. तर मित्रांनो, <clears throat> एका मित्रानं मला कमेंट केली होती की म्हणे जर दहा शेळ्याचं वार्षिक उत्पन्न किती, दहा शेळ्याचं समजा, तर सरासरी दहा शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न जर सांगायला गेलं तर सहा महिन्याला शेळी वेती, म्हणजे आमच्याकडे जंती म्हणतात, तुमच्याकडे वेती काय म्हणतात ते समजून घ्या गोष्टी. तर दहा शेळ्याचं एका वेताला जर म्हणलं तर वीस पिल्लं होतात, दोन दोन पिल्लं जर धरले सरासरी, काही तीन देतात, आपल्या सोयीनुसार पिल्लं देतात. शेळ्या जशी सोय ठेवली, खाण्यापिण्याची चांगली व्यवस्था जर असली तर तीन पण पिल्लं देऊ शकते शेळी. तर सरासरी दोन जरी धरले तर एका वेताचे वीस बकरं होतात दहा शेळ्यांची. तर त्याच्यामधून आपण पाच कमी धरू, मरतणूक धरू काही त्याच्यामध्ये, समजा असे पंधरा धरू. तर पंधरा पिल्लं एका वेताची म्हणजे सहा महिन्यामध्ये पंधरा, तर सरासरी पंधरा महिन्यामध्ये दोन वे वेत शेळी देते एक शेळी. चौदा महिन्यात पंधरा महिन्यात समजा दोन वेतं होतात, तर सरासरी पंधरा दोन्ही तीस. आपण पाच पाच कमी ठेवले त्याच्यामध्ये, कारण की काही मरतणूक होती, काही बिमार पडून बिमार पडतात, एखादी शेळी एक पिल्लू कमी देते, एकच पिल्लू देते. त्यानुसार आपण पंधरा दोन्ही तीस पिल्लं वार्षिक उत्पन्न पिल्लांचं धरलं. तर त्याच्यामध्ये मित्रांनो वार्षिक आपले तीस पिल्लं आपल्याला दहा शेळ्याकडून भेटतील. सरासरी सहा महिन्याचं पिल्लू जर म्हणलं, बकरू जर चांगली स्ट्रॉंग व्यव तुम्ही जर चांगला खुराक वगैरे व्यवस्थित जर दिला तर एक पिल्लू सरासरी तुमचं सहा ते सात हजारापर्यंत जाऊ शकतं. सात हजार तर शंभर टक्के जाणार, खुराक वगैरे व्यवस्था चांगली ठेवली तर. सात जरी हजार रुपये धरले एका पिल्लाची, तरी सात त्रिक एकवीस म्हणजे पहिन सरासरी एका वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या शेळ्या राहता नुसतं पिल्लांचे पंधरा महिन्यामध्ये दोन लाख दहा हजार रुपये तुम्हाला त्याचं उत्पन्न भेटतं. त्याच्या मागे खर्च खर्च कोणता लागणार आपल्याला? चाऱ्याचा तर कमी खर्च लागतोय, चाऱ्याचा काही एवढं हे नाहीच. तर समजा तुम्ही जर बंदिस्त केलं तर थोडा जास्त खर्च लागू शकतो आणि फिरस्ती जर असले तर मग तर खर्च कमी लागतोय. समजा सरासरी चाऱ्याचा जरी खर्च धरला तुम्ही दहा हजार रुपये चाऱ्याचा धरा, दहाच्या समजा एवढा लागू शकत नाही, कारण की शेती असते आपल्याकडे. शेती असल्याच्या नंतर तुमच्याकडे जर शेती असेल तर तुमच्या शेतीतलाच माल तुम्हाला ख समजा बुसकट असलं, कडबा असला तर त्याच्यावरती तुमचं शेळीपालन होतं. दहा हजार रुपये ते पकडूया आपण. सरासरी दवाखाना जर म्हणला तर दवाखाना आणि खुराक धरलं तर त्याचे सरासरी दहा हजाराचा खुराक धरा वार्षिक शेळ्यांचा आणि दहा हजार रुपये खर्च, असं सरासरी तीस हजार रुपये खर्च पकडून चाला. एवढा तर खर्च लागत नाही, पण जरा पकडून चाला. तीस हजार रुपये खर्च जाता तुम्हाला एक लाख ऐंशी हजार रुपये वार्षिक उत्पन्न दहा शेळ्यापासून भेटू शकतो. हा आपला अंदाजे खर्च आहे, एवढा टोटल खर्च लागू शकत नाही, याच्यापेक्षा कमी लागू शकतो, पण धरला आहे आपण. आणि उत्पन्न पण चांगले व्यवस्थित जर बकरं ठेवले तर याच्यापेक्षा डबल, म्हणजे डबल तर नाही आहे, पण जवळपास अडीच लाखापर्यंत तुम्ही इन्कम घेऊ शकता. त्याच्यानंतर एक लाख ऐंशी हजार रुपये तुम्हाला, म्हणजे तुम्ही विचार करा पंधरा महिन्यामध्ये एक लाख ऐंशी हजार रुपये तुम्हाला दहा शेळ्यापासून मिळत आहेत. परत तुमच्या शेळ्या जशाच तशा तुम्हाला परत त्याच्यापासून तुम्ही त्याच शेळ्यापासून परत उत्पन्न घेऊ शकता. अशा पद्धतीनं दहा शेळ्या सांभाळणं काही एवढं अवघड नाही आहे, पण विषय कसा असतो, त्याला नियोजन चांगल्यापैकी पाहिजे. तसं माझं पण इच्छा आहे दहा शेळ्या करायची, पण चाललं आहे एक एक दिवस बघू आता, विचार आहे. दहा शेळ्या तर होतच आहे आपल्या तोपर्यंत, कारण की आता घरच्या सहा सहा सात आठ शेळ्या, पा तीन पाठी आहेत, पाच शेळ्या आहेत, येतात आठ होऊन राहिल्या अजून तीन शेळ्या घेतल्या, तीन तर नाही आपल्याला पाच घ्यायचे आहे अजून. मग आताच नाही, आखाडाच्या महिन्यामध्ये घेऊ जूनमध्ये, कारण जून जुलैमध्ये, जुलै ऑगस्टमध्ये घेऊ जमलंच तर. चाऱ्याचं नियोजन बघून, चारा आता बुसकट जमा केलेलं आहे आपण भरपूर, चाऱ्याची काही अडचण नाही.
तर अशा पद्धतीनं तुम्ही चांगल्या पद्धतीनं नियोजन करून दहा शेळ्याचं नियोजन करून वार्षिक उत्पन्न तुम्ही सरासरी दोन लाख रुपये दहा शेळ्यांपासून घेऊ शकता. हे आपलं थोडक्यात म्हणजे असं तंतोतंत गणित लावलेलं नाही आणि तंतोतंत लावायची गरज पण नाही, एवढा खर्च लागत नाही शेळी पालनामध्ये. तुमचा चारा घरचा असेल, फक्त लागतो कोणता खुराक आणि मेडिकल दवाखाना, एवढाच खर्च तुम्हाला शिल्लक लागतोय. बाकी चाऱ्याचं जर असलं तर चारा आपल्याकडे शेती असते, शेतीमध्ये अवेलेबल असतो चारा, त्याच्यामुळं काही व्यर्थ खर्च लागू शकत नाही. मित्राची कमेंट आली होती, कमेंटला मला उत्तर देणं योग्य वाटलं, कारण की मी कोणाची जरी कमेंट असेल तर त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, कारण की आपले शेतकरी बांधव असतात, शेळी पालक असतात नवीन, त्यांना माहिती देणं गरजेचं असतं. कारण की आपण आपल्या शेतकऱ्याला सहकार्य करणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्यासारखेच गरीब मित्र असतात, त्यांना काहीतरी पुढं वाटचाल करावं वाटते आपले व्हिडिओ बघून. आणि आपल्याला म्हणजे असे बनावट व्हिडिओ नाही बनवायचे मित्रांनो, आपलं रिअल शेळी पालन आहेत आणि रिअलच राहणार. तुम्हाला वेळोवेळी याच्यामध्ये नवीन घडामोडी दिसतील, काहीतरी नवीन प्रयोग केलेला दिसेल, असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. शेळी पालनाविषयी तुम्हाला काय अडचणी येतात, त्याच्यामध्ये काय अडचणीला समजा आपण उत्तर देऊ शकतो, पर्याय काय आहे, सगळे काही व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती Sagar dukare official या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. फक्त एक काम करा, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ ज्यावेळेस मी शेअर करेल त्यावेळेस प्रथम तुम्हाला बघायला भेटेल आणि माहिती चांगल्यापैकी तुम्हाला बघायला भेटेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. तर शेतकरी बांधवांनो, शेळी पालकांनो आणि माझे मित्र जर नाव नाही आठवत मला पण कमेंट केली, त्यांना पण हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या काही अडचणी असल्यास त्या मग त्या पण तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता, जेणेकरून मी त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ, समोरचा व्हिडिओ तुम्हाला टाकू शकेल. मला जेवढी माहिती तेवढी मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही दहा शेळ्या पाळून दहा शेळ्यांचं चांगल्यापैकी नियोजन करून दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न कमवू शकता. वार्षिक पंधरा महिने आहेत.
तर अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ होतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी तुमचा खूप खूप आभारी आहे मित्रांनो. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.